मालदीश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरंच काही मतदार मतदारसंघामध्ये विकास दिसत नसेल तर दृष्टी चेक करून घ्यावी नाईक निंबाळकर मोहिते यांना दृष्टी झालेली असेल देशातील सर्वाधिक कामे केलेल्या मतदारसंघामधला माडा मतदारसंघ आहे ज्या लोकांना विकास दिसत नाही अशा लोकांवर सर्वार्थाने उपचार करायला पाहिजे सर्वाधिक विकास झालेल्या मतदारसंघामध्ये विकास दिसत नसेल तर दृष्टी चेक करून घ्यावी कृष्णा भीमा स्थिरीकरण नावाची योजना गुंडाळली आहे हे केवळ कागदी नाचवत आहेत अशी टीका रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर केली आहे यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य तथा भाजप जिल्हा सरचिटणीस गणेश भाऊ चिवटे आणि कार्यकर्ते उपस्थित होते मानदेश नगरे ट्वेंटी फोर तास न्यूज साठी प्रतिनिधी गणेश साखरे पडला त्यांनी म्हणजे कोणत्याच प्रकारे माडा लोकसभेचा विकास न केल्यामुळे आम्हाला जनतेसाठी या ठिकाणी नी, निवडणुकीत उभा उतरावं लागलेला आहे मला वाटतंय त्यांच्या दृष्टीबाधा झालेली असेल देशातल्या सर्वाधिक काम झालेल्या काही मतदारसंघामधला हा मतदारसंघ आहे आणि ज्या लोकांना विकास दिसत नाही अशा सर्व अर्थाने उपचार करायला पाहिजे आणि त्यांनी आपले डॉक्टरकडे जाऊन ताबडतोब अपॉइंटमेंट घ्यायला पाहिजे सर्वाधिक विकास झालेल्या मतदारसंघामध्ये यांना विकास दिसत नसेल तर त्यांनी आपापले दृष्टी चेक करून कृष्ण भीमा स्थिरीकरण या मागे दा जे आपण सांगितलं त्याचं फ्लड डायव्हर्शन अशा प्रकारे नामकरण करून विजयदादांचं जे कामाचं श्रेय तुम्ही घेण्याचा प्रयत्न केला अशा एक प्रकारचा त्यांनी आरोप केला होता कृष्णा भीमा स्थिरीकरण नावाची योजना ही बसनात गुंडाळलेली आहे हे के केवळ कागद नाचवत आहेत यांना त्यातलं काही काळीचे अक्कल नाही आणि अशा याच्यामध्ये या लोकांना नुसतं नकाशा दाखवून लोकांना गेले पन्नास वर्ष यांनी खेळवलेलं आहे मला आपल्याला सांगायचं आहे की जे उमेदवार आहेत त्यांना ना टी एम सी कळत ना पाणी कळत पाणी येणार कुठं कळत अतिशय नॉलेजचा अभाव असणारी ही मंडळी केवळ गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या जीवावर दादा मतदारांना दबावात आणणारी मंडळी हे पाण्याच्या विषयावर काय बोलणार आहे सर्व अर्थाने सिंचन प्रकल्प या मतदारसंघामध्ये पूर्ण झालेले आहेत आणि कृष्णा प्लटायवर हा प्रकल्प जो की आपल्याला या खोऱ्या एका खोऱ्यातून पाणी दुसऱ्या खोऱ्यात वळवणं शक्य नसल्यामुळं केवळ पुराचे पाणी वळवण्यासाठी राज्य सरकारने त्याला परवानगी दिलेली आहे आणि यांचं ज्ञान आणि यांची जी उंची आहे ही यावरून दिसते की आमच्यापैकी कुणाला येत्या त्या बैठकीचं निमंत्रणसुद्धा राज्य सरकारने दिलं नव्हतं केवळ हे स्वतःचा टिपकी मिळवण्यासाठी या भी मोठी मोठी नावं घेतात यातली अक्कलशून्य असणारी मंडळीतील उजनी धरणामध्ये विजयदादा असताना ಆರ್ ಟಿ ಸಿಪಾನಿ ಸಿರಿಲ್ದ